नमस्कार सर्वांना, Tejasvi's home kitchen तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण इथे तयार केलेले आहेत क्रिस्पी बटाटा भगर फिंगर्स आणि हे अतिशय चवीला खूप छान, कुरकुरीत आणि मस्त असे लागतात. बनवायला एकदम सोपे, कमी साहित्यात तयार होतं आणि झटपट तयार होतं. अगदी मोजून दहा मिनिटात ही रेसिपी आपली तयार झालेली आहे आणि ती आपण शेंगदाण्याच्या चटणीसोबत दाखवलेली आहे. साधारण दोन जणांसाठी ही रेसिपी भरपूर होते. इथे मी दोन कच्चे बटाटे घेतलेले आहे आणि ते आपण पाण्यामध्ये किसून घ्यायचे आहे की जेणेकरून त्याला पूर्णपणे स्टार्च हा निघून जाईल. हा बटाटा किसण्यासाठी मी जाड बाजू घेतलेली आहे आणि तो बटाटा पूर्णपणे किसून झाला की दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा की जेणेकरून त्याचा स्टार्च जो आहे बटाट्याचा तो पूर्णपणे निघून जाईल. इथे अर्धी वाटी भगर आपण घेतलेली आहे. तुम्ही बघा, भगर जेव्हा आपण घेतो तेव्हा ते त्याचा रंग थोडासा पिवळसर असतो आणि जेव्हा आपण ते भाजून घेतो तेव्हा त्याचा रंग असा पांढरा शुभ्र होतो. ही भगर आपण कधीच कच्ची वापरायची नसते, कारण त्याला एक वेगळ्या प्रकारचा वास असतो. तो वास आपल्या वस्तूला लागू शकतो, म्हणजे आपण जो पण पदार्थ तयार करतोय तर तो पदार्थाला लागू शकतो. ती भगर आपण दोन पाण्याने धुवून घेतलेली होती आणि चार सुक्या लाल मिरच्या आणि थोडंसं पाणी टाकून आपण हे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. आता पॅनमध्ये आपण थोडंसं दोन चमचे भरून तेल टाकलेलं आहे आणि थोडेसे जिरे टाकलेले आहेत. हे जिरे छान तडतडले की मग त्यामध्ये आपण जो बटाटा किसून घेतला होता तर तो बटाटा आपण त्या पॅनमध्ये टाकून द्यायचा आहे. बटाटा शिजायला फार जास्त वेळ लागत नाही. आपण हा किसलेला बटाटा घेतल्यामुळे अगदी मोजून पाच मिनिटाच्या आत हा बटाटा शिजून जातो. जेव्हा आपण किसलेला बटाटा वापरतो तेव्हा त्याच्यामध्ये थोडंसं वरतून मीठ टाकायचं की जेणेकरून बटाटा अळणी राहणार नाही आणि तो शिजायला पण लवकर मदत होते. इथे मी चवीपुरता मीठ टाकून घेतलेलं आहे. मीठ टाकल्यानंतर सगळीकडून तो चांगला फ्राय करून घ्यायचा की जेणेकरून मीठ कुठेही कमी जास्त होणार नाही. फ्राय करून झाल्यानंतर आपण झाकण ठेवून तो दोन तीन मिनिटासाठी शिजून द्यायचा. इथे आपला बटाटा शिजल्यानंतर थोडंसं आपण त्याच्यामध्ये पाणी मिक्स करणार आहोत. अर्धा ग्लास भरून आपण पाणी त्याच्यामध्ये टाकायचं आहे. पाण्याला जेव्हा चांगली उकळी येते तेव्हा मिक्सरमधून आपण आत्ता जे बॅटर बारीक केलं म्हणजेच भगर, लाल सुक्या मिरच्या आणि थोडंसं पाणी मिक्स करून जे बॅटर तयार केलं तर इथे पाण्याला उकळी आल्यानंतर ते बॅटर आपल्याला पूर्णपणे ह्या पॅनमध्ये ओतून घ्यायचं आहे. ते ओतल्यानंतर त्यामध्ये खाली थोडंफार जे घट्ट बॅटर राहिलेलं असतं तर तिथे पण आपण थोडंसं पाणी मिक्स करून भांडं व्यवस्थित धुवून ते सुद्धा पाणी त्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. हे मिक्स करून झाल्यानंतर हे घट्ट होण्यासाठी साधारण तीन ते चार मिनिटाचा कालावधी लागतो. सगळं बॅटर एकत्र केल्यानंतर थोडंसं आपण घट्ट होईपर्यंत हलवत राहायचं. खाली लागणार नाही याची काळजी घ्यायची. आपण बटाटा जेव्हा शिजवत होतो तेव्हा त्याच्यामध्ये आपण मीठ टाकलं होतं, पण ते कमी पडायला नको म्हणून आपण वरतून आता परत थोडंसं मीठ घातलेलं आहे. बघा, उन्हाळ्यामध्ये जेव्हा आपण वाळवण करत असतो तर त्यावेळेस हे बटाट्याचे पापड तयार करताना अशाच पद्धतीचं बॅटर तयार केलं जातं. पण हे बॅटर जे आहे ह्या बॅटरपासून आपण बऱ्याच गोष्टी तयार करू शकतो ज्या उपवासाला चालतात आणि त्या खरंच खूप छान लागतात. सारखं सारखं जेव्हा आपण उपवासाचे नऊ दिवस असतात आणि त्यावेळेस आपण भगर वगैरे खाऊन कंटाळा आलेला असेल किंवा भगरीचे धिरडे, आमटी भगर, तर हे तेच तेच खाऊन जर कंटाळा असेल तर एखाद दिवस आपण हे असं कुरकुरीत पदार्थ तयार करून नक्कीच खाऊ शकतो की जो आपल्या आपल्याला टेस्ट पण देतो आणि एक छान असा मूड पण क्रिएट होतो. इथे आपण हे चिटकू नये म्हणून पहिले सुरुवातीला आपण ताटाला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. तुम्ही तेलाच्या ऐवजी तूपही लावू शकता आणि गरम असल्यामुळे त्या स्पॅच्युलानेच मी त्याला थोडंसं प्रेस करून घेते, पातळ करून घेते. तुम्हाला पाहिजे तसे तुम्ही आकार देऊ शकता. इथे आपण त्याला स्क्वेअर शेपमध्ये कापून घेतलेलं आहे आणि मग नंतर पुन्हा आपण उभे आडवे असे स्क्वेअर शेप केलेले आहे आणि मग तिरके तिरके काप करून आपण ट्रायंगल शेपमध्ये त्याला तयार केलेलं आहे. तुम्ही बघू शकता थोडंसं गार झालं ना की हे सहजगत्या त्या ताटावरून निघून येतं. असं अजिबात नाही की ते खाली चिटकून बसतं. थोडंसं थंड झालं ना की पटकन ते निघून येतं. सगळे ट्रायंगल शेप्स जे आहेत ते आपण आता शॅलो फ्राय करून घ्यायचे आहे आणि मस्त गोल्डन ब्राऊन कलर आला की मग तुम्ही ते शेंगदाण्याच्या चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता. इथे आपण शॅलो फ्राय करून घेणार आहे. थोडेसे पातळ असल्यामुळे आतून ते ते पटकन तळले जातात आणि त्याच्यामुळे त्याचा कुरकुरीतपणा हा टिकून राहतो. अगदी तीन मिनिटाच्या आत हे आपले छान रेडी झालेले आहेत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत हा स्नॅक्स सगळ्यांना आवडतो. तुम्ही कधीतरी मुलांना पण असं चटपटीत डिश म्हणून, स्नॅक्स म्हणून टिफिनमध्ये देऊ शकतात. मुलंसुद्धा हा पदार्थ अगदी आवडीने खातील. आता आपण त्याच पद्धतीने थोडेसे जाड शेप आपण इथे केलेला आहे आणि जाड शेपमध्ये आपण हा स्क्वेअर करून पुन्हा त्याच पद्धतीने स्क्वेअर शेप उभे आडवे करायचे आहेत आणि ट्रायंगल शेप केल्यानंतर तसेच शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत.
इथे मस्त असे क्रिस्पी बटाटा भगर फिंगर्स आपले रेडी झालेले आहेत. बघता क्षणी तुमच्या तोंडाला नक्कीच पाणी सुटलेलं असेल आणि खरंच हे खूप छान चविष्ट लागतात. तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा. तर ह्याच्यासोबत आपण मस्तपैकी आंबट गोड चटपटीत अशी चटणी तयार करणार आहोत. तर त्यासाठी आपण दोन मुठी भरून शेंगदाणे, दोन सुक्या मिरच्या, थोडंसं साखर आणि चवीपुरता मीठ घेतलेलं आहे आणि दोन ते तीन चमचे आपण दही घेतलेलं आहे. थोडंसं त्याच्यात पाणी घालून आपण पातळ असं वाटून घेणार आहोत. खूप छान आपली इथे चटणी पण तयार झालेली आहे आणि इथे मी मस्तपैकी हे छान सर्व केलेलं आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि Tejasvi's home kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच जवळ असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. आणि आपण व्रत स्पेशल जे व्हिडिओ तयार केलेले आहेत त्या व्हिडिओना नक्की भेट द्या. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला त्याच्या लिंक देऊन ठेवेल. आपण खूप मस्त असे साबुदाणा वडे, बटाटा पॅटीस आणि
भगरीचा मऊ लुसलुशीत असा ढोकळा तयार केलेला आहे. ते पण सगळ्या गोष्टी आपण चटणी सकट दाखवलेल्या आहेत, तर त्या व्हिडिओला तुम्ही नक्की भेट द्या. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.